साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल देहूनंतर प्रथमच श्री जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरवा सदेह वैकुंठगमन सोहळा येत्या दोन एप्रिल ते नऊ एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान नाशिकच्या विंचूर येथील भरवस फाटा येथे होणार असल्याने या सोहळ्याकरता देहू येथून ज्ञानज्योत येणार असून एक एप्रिल रोजी हेलिकॉप्टरद्वारे प्रथमच तुकोबारायांच्या पादुका नाशिक जिल्ह्यातील विंचूर भरवस फाटा येथे येणार आहे. तरी भाविकांनी या वैकुंठगमन सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले.
रामकृष्ण हरी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि महाराष्ट्रात हा एक प्रथमच उपक्रम असा राबवला जात आहे की देहू संस्थांनी इथून मागे कधीही कोणालाही नारळ दिलेलं नाही. त्यातलं सर्वप्रथम मानाचं नारळ नाशिक जिल्ह्याला दिलेलं आहे आणि नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि चार जिल्ह्याच्या बॉर्डरवर हा इथे दोन एप्रिल ते नऊ एप्रिल असा भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताह होत आहे. याकरिता देहू संस्थाने सर्वप्रथम नाशिक जिल्ह्याला नारळ दिलं. नंतर सव्वीस दोनला फार मोठ्या प्रमाणात ध्वजारोहण सोहळा झाला. नंतर आता सत्तावीस तीनला या दरम्यान सत्तावीस तीनला तुकाराम महाराजाची बीज आहे. या दिवशी देहूकर तुकोबारायांची ज्ञानज्योत देत आहेत आणि एक एप्रिलला जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका देहू संस्थाने इथून मागे कोणालाही दिलेल्या नाहीत, परंतु एक एप्रिलला देहू संस्थान स्वतः संस्थांचे अध्यक्ष, संस्थांचे व विश्वस्त आणि वंशज हेलिकॉप्टरने जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका देहू क्षेत्रावरून नाशिकला प्रथमच येत आहेत हे सायंकाळी पाच वाजता. तर असा भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताह दोन एप्रिल ते नऊ एप्रिल होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला विनंती की आपण इथे गाथा पारायणाला यावं, सत्संग करण्यासाठी यावं. मोठं अन्नदान आहे. सर्वांनी तनमन धनाने या सप्ताहाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची. रामकृष्ण हरी.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी. लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला.